अधिसूचनेचं त्या जीआरचं कायद्यात रूपांतर करायसाठी सरकारला विशेष अधिवेशन घ्यावं लागणार आहे. एवढा मोठा कायदा आहे. वाटताना प्रत्येकाला वाटतं सगळ्या सोयरा शब्द म्हणजे काय कागदावरती लिहून घ्यायचा विषय. ही खूप मोठा इतिहास झालेला आहे, ज्याला कळतंय त्याच्या लक्षात येत आहे. जर हा शब्द साधा असता तर आपल्याला 2 महिने नुसते एका गोष्टीसाठी झुंजावं लागलं नसतं. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढायसाठी 2 महिने सरकारकडून टाळाटाळी होती. याचा अर्थ आज जे घटनातज्ञ होते, काही कायद्याच्या बाजूने बोलत होते, काही कायद्याच्या विरुद्ध दिशेने बोलत होते, पण जे घटनातज्ञांनी आजचं मत मांडलेलं आहे त्या मतावरून मराठा समाजाने समजून घेणं खूप गरजेचं की हा कायदा लहान नाही. प्रत्येक जणाला वाटलं याला मी चॅलेंज करू, असं करू. छोटा कायदा असता तर कोणी चॅलेंजचा शब्द काढला नसता. आणि चॅलेंज का होत नाही आणि याची व्याख्या किती मोठी आहे त्या शब्दाची, हे घटनातज्ञांनी सांगितलं. म्हणजे घटनातज्ञ बापट साहेब असतील किंवा उज्ज्वल निकम साहेब असतील, हे ज्या डिबेट आत्ता झाल्या आहेत तेवढ्या विषयावर हा कायदा मराठा समाजाच्या खूप हिताचा आहे. हे आता आयुष्यभरासाठी झालं, कारण या शब्दाचा कायदा नव्हता. तुमच्या नोंदी मिळाल्या तुम्हाला आरक्षण मिळणार आहे, नोंदीनुसार तुमच्या परिवाराला सुद्धा मिळणार आहे, परंतु ज्याच्या नोंदीच नाही त्याला देणं आणि हे खूप चॅलेंज होतं. माझ्यासमोर सगळ्यात जास्त चॅलेंज होतं की शब्द तर दिलाय, पण आता याचा कायदा पारित करायचा म्हणल्यावर सरकार तर ठेप्याला येत नाही आणि हे चॅलेंज तर आता आपण स्वीकारलंय, आता आपल्याला कडीला न्यावंच लागणार आहे. मी ज्या गोष्टी बोललो नाही त्या आज बोलायला लागलो. इकडे शब्द देऊन बसायचो आणि तिकडे जर त्याचा कायद्यात रूपांतर नाही झालं तर चॅलेंज माझ्यावर यायचं. आणि त्या शब्दात मराठ्याचं किती हित होतं हे मी पहिल्यापासून हेरलं होतं की या शब्दात मराठ्यांचं खूप हित आहे, कारण सगळे सोयरे म्हणजे एका माणसाचं नातं पुऱ्या राज्यात पसरलेलं आहे आणि सरकारला सुद्धा टेन्शनचा विषय होता, खूप टेन्शनचा विषय होता. पण या आंतरवालीचा लढा गावकरी थोडं आता तरी समजून घ्या, हा लढा इतका मोठा झाला आणि या गावाने एक कायदा पारित केला, हा लहान विषय नाही.
आणि या आंतरवाली गावात आणि परिसरातल्या ज्या माता माऊल्यांचे डोके फुटले, रक्त सांडले, त्यांच्या रक्ताचा बदला आपण मराठ्यांना आरक्षण देऊन घेतलाय. तुमचं रक्त वायाला जाऊ दिलं नाही, तुमचे झालेले हाल हेही वाया जाऊ दिले नाही. तुम्हाला मार लागला आणि मग मी अर्धवट सोडलं असं केलं नाही. तुमच्या रक्ताचा बदला, तुमचं रक्त सांडलं, महाराष्ट्रातल्या लेकराचं कल्याण झालं, त्याचा पूर्ण बदला आपण घेतला. कित्येक तरी पोराला गोळ्या लागल्या, कित्येक जणांचे हात मोडले. आरक्षण मिळावं हे त्याबद्दल मनापासून समाजाच्या वतीनं त्यांचे आभारही मानतो आणि त्यांना धन्यवादही देतो. आपल्या या लढ्यात आपल्याच खांद्याला खांद्या लावून प्रचंड ताकदीनं आपल्या सोबत राहिले असे प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे या बांधवांचेही आपण कडकडट टाळ्या वाजून त्यांचं मनापासून आभार मानायची त्यांनीही कमी त्रास नाही सहन केला. आमचे सगळ्यांना एक एक सफारी शिव असं सांगितलं होतं, आपण ते लवकर शिवणार, पण सफारी कपड्याचं बरं का नाही ते गाडीमध्ये. मी एकदा म्हणलो होतो त्यांना आपण सगळ्यात एक एक सफारी घेऊ. दोन तीन जणांना असं उड्या आणले, ते म्हणजे सफारी म्हणलं होतं मग कल्याणच झालं. अरे म्हणलं कल्याण म्हणजे तो गाडी समजीशी नाही ते, हे आपले कपडे. त्यांनी बी खूप संघर्ष केला, त्यांचे खूप त्या दौऱ्यात लगातार ते संघ होते. सगळ्या प्रतिनिधी बांधवाचे, कॅमेरामनचे सुद्धा मनापासून मराठा समाजाचे होते ना आम्ही तुमचे उपकार कधी जाऊ दे उद्या जाऊ, आज जरा धोरणात दिसत नाही. मग तुम्ही बरोबर ठरवितात होय. तुम्ही आता येऊ नका, तुमच्या कड्यात वाजतो घरी, एकाला झोपून देत नाही मी तुम्हाला. मला जवळपास तुमचे सगळ्याचे घर माहीत झाले, नाही तर पण तिसऱ्याचीच वाजत होते, म्हणजे काय आला रे. आता मला बी सगळ्याचे माहीत झाले जवळपास कोणाचं घर कुठशी की काय. मी जेवायला त्यासाठी येतो तुमच्या घरी, तुमच्या घर माहीत होतं. म्हणजे एखादा इकडं नाही आले की आणला झोपून झोपायला येते. ही संघर्षातली कला आहे. एकमेकाला किती त्रास झाला पण हसण्यावर न्याला दिसतोय का पळाले तसेच इकडे परत गाड्या. एक जण असा पळाला उसात, नाव नाही सांगत त्याला, तेव्हाच खून आहे आता. मला त्याला बोलून आणले, एक पोटे नाही काला का दोन तीन जायचं तर 50 गेले. परंतु त्याने तो म्हणा मी घरी नाही, मी जालन्याला आहे. त्या दोघांना माहित होते जालन्याला नाही घरीची. हे पळत गेले, त्यांनी बघितलं त्याच घरात काय घर नाही बघितलं नाही, आणखी ते सापट काही असेल किंवा ते बघायचं असं गोल कॅमेरा त्यांनी बघितलं, आले पळत, जे पळालं त्या ते मागं.
कायम सांभाळले, त्या हल्ल्याच नाहीत. हे बाकीचं हलायचे पण त्या हलतच नसायचे. त्यामुळे कोणी कोणाला बोललं असलं तरी नाराजा सोडून द्या, समाजाचं कल्याण झालं. एकत्र येत जा, पुन्हा पुन्हा एकत्र आल्याने काय होतं? काल मुंबईत दाखवून दिलं मराठ्यांनी एकत्र आल्यावर काय होतं. आपल्या सरकारला पळावं लागलं, अख्खं सरकार पळत होतं. इतक्या गाड्या लागल्या, इतक्या गाड्या, एक जणाला यायला एका मंत्र्याला 3.5 घंटे लागले हो मायाभोवती यायला. इतक्या ते म्हणतो इतक्या गाड्या मी मुंबईत हमेशा होत, पण इतक्या लाईनी लागलेल्या आणि त्या गाडीच्या शेजारी गोधड्या टाकून झोपलेले. आणि ह्यो कोण रे, आम्हालाच चालतं विचारते हे कोण रे, म्हणजे फोन लय कलाकार रस्त्यात टाकले एका जागेवर डेरा ते कोणतं गाव होतं काय किंवा हवेला आम्हाला जायचं होतं खालून आणि हे घेऊन वरून, आणि त्यांना रोडला जरा ट्रॅफिक कमी असेल, त्यांना रोडला मोकळाच खबर रस्ता जवाच गॅस ते उतरला तिथं केलं सुरू आहे भात ते. आणि ते पोलीस आले, ते म्हणले भाऊ हायवे, आणि ते म्हणले मग आम्हाला वाटलं मोकळं फटांगण केलं सुरू उठणार यायचे. ते म्हणले आम्ही तांदूळ शिजत तर उठत नसतो म्हणजे सगळे ट्रॅफिक जाम तांदूळ यायचे सुद्धा, तांदूळ लवकर शिजत नाहीत आपल्याला चांगला माहिती. म्हणजे यांनी उभी खूप कला केला, पण या लेकरांचे आंतरवालीकरांच्या बांधवांसमोर लय हाल झाले. कोणाला झोपायला मिळालं नाही मिळालं, कोणाला पाणी नाही मिळालं आंघोळीला, काहींना पांघरायला नाही मिळालं, लय हाल झाले. पण मला कोणीच म्हणलं नाही की माझे लय हाल झाले. सहन केले त्यांनी, कोणाला डास चावले. पनवेल पासून वाशीपर्यंत 30 किलोमीटर अंतर, इथून तिथून रोडवर पुढे झोपलेले 30 किलोमीटरवर इतके लोक होते सोबत. लय म्हणजे हाल सुद्धा तितके सहन केले, फुकट नाही. आणि इथून तिथूनचा त्यांनी प्रयोग बघितला, ते म्हणले मग मुंबईत आल्यावर अवघड होणार आहे, कारण नवी मुंबईत जर ही परिस्थिती आहे तर मुंबईत आल्यावर अवघड आहे. कुठे झोपत येत आणि झोपत येत झोपत येत गप्प झोपत नाही. हे त्याची रग उडी ते थंडी वाजली दुसरीकडेच घेऊन जायचं. ते सकाळी माझ्याकडे ते माझ्या दादा याला सांगा समजून मला थंडी वाजली, मग रगच घेऊन पळत राहायचं. आता म्हणलं तुम्ही 15 किलोमीटरवर, मी 15 किलोमीटर, याला कवा सांगू तिथे येऊन कोण कोणाच्या उशा घेऊन जायचं. इतके हाल झाले तरी सहन केले. मी एखाद्या वेळेस कदाचित जर फेरफटका मारणार तसे दुमता करून झोपलेला असायचे पोर थंडीमुळे ते, पण नाही आले. मी स्वतः बघितलं ते, हे सोपं नाही, हे बोलणं म्हणजे काय सहज बोलणं नाही. त्याने प्रत्येकाला त्याग वाटला तिथं, प्रत्येकानं आपला आपला संघर्ष वाटलाय तिथं तवाही झाले. कोणाला किती किती आजार आहेत कोणी कशाचा विचार नाही केला. जिथं जागा मिळेल तिथंच गाड्या लावल्या त्या मार्केटमध्ये, तर मार्केट इतकं टप्पू होतो मी तर पहिलेच बघितलं. किती गाड्या लावल्या त्याच्यात, गाड्या बी अशा लावल्या त्यांचं दार सोडून लावायचं दुकानाचं नेम दाराच लावा, त्या दुकानदाराला शेटर सुद्धा वर करता येणार हो. आणि त्यालाच म्हणायचं मोठ्या गाडी धागा लावून थांब, तो काय होते गाडी निभार असून एका जागेवर तर मार्केटच जाम केलं. ते मार्केटचा अध्यक्ष माझ्याकडे आला. ते म्हणला मला म्हणले आधी काढतो तुम्ही सांगितलं तरी. आणि मी तिथे गेल्यावर मला आधी हा म्हणले, नंतर मला म्हणते पाटील म्हणले तर काढीत असतो तुझ्या बाजूची असून तो. आता त्याला या गर्दीत माझ्या पुढे ते त्याला माझ्या पुढे दिसतो, 1.5 घंटा लागला, चिंगरू चिंगरू घेते त्याला. ये ते पण त्याची इतक्या गर्दीत बसले होते, पांढरे कपडे ते त्याचे हे तिकडून लुटलं, ते तिकडून लुटले, ते तिकडे तिकडे इकडे तिकडे ते रडत पडत माझ्या पैसे. ते म्हणला मला बाहेर जायचंच नाही आता. म्हणलं कोण? ते म्हणलं तुम्ही नेऊन सोडित असले तर जातो मी बाहेर. गाड्या गाड्या काढायचं म्हणून द्या मला होती तिकडे काढा नाही काढू, मला बाहेर जायचं टेन्शन आलं. मला येतं मला इतकं चिडलंय, मला बीपी हे अमकं हे तमकं. जर मी आता मनाने बाहेर गेलो तर दवाखान्यातच जावं लागेल मला बाबा, नाही तुम्ही नेऊन सोडा तेव्हा मला रस्ता. गर्दी तितकी, पोरांनी एवढं त्रास सहन केला. काय ती काय गाडी म्हणजे काय, त्यात थंडी थोडी थांबणार. हा थोडंफार साधं ठीक आहे, तात्पुरता आधार, परंतु हवा कोणी कुठून तरी येणारच आहे. त्याच्यात पाऊस लागला तर कोणी कुठून तरी येणारच आहे. गाड्या काही पोरं इतके निभार होते. समाज खरंच समोरून येऊन बघा, समोर येऊन बघा, लांबून नाही. काही पोरं इतके निभार होते, ते जर सकाळी बसले ना ते वर टापाराव संध्याकाळ खाली उतरत नव्हते. म्हणजे दुसऱ्या दिवसा सूर्य उगवतो त्याला थंडी वाजत नव्हती, तुम्ही बन्यालावरच. मला मी म्हणलं कसे थंडी वाजत नसो काही काही इतके निभार. आणि तीच धास्ती भरायची. आपल्यातले अर्धे पोरं तर बन्यालावरच होते. ते सरकार वाटायचे असे असे कमून आहे बन्यालावर, त्याला ते भेवून वाटायचं ना, हे आताच इतकं निभार दिसतंय म्हणल्यावर बन्यालावरच होते ना ते. म्हणजे पोरांची मनस्थिती मराठा आरक्षणाशी कट्टर झालेली होती. हे आता मिळायचं म्हणजे मिळायचं, इतका कट्टरपणा पोराच्या अंगात आला होता. त्यामुळे त्यांनी तो त्रास सुद्धा सहन केला. एका जागेवर गाडी बिघडली होती, आजच्याच रोडच्या पलीकडे हाणून ठेवली हो, उचलून डायरेक्ट. ते म्हणजे पुढे ढकली, तू पुढं काय करतो, धरा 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 धरा. अरे मला पडली होईल काय होईल, उचलले ढकली देऊन रोडच्या खाली. हे अवतारा बघितले का त्यांच्या ध्यानात यायला लागलं, या अवघड आहे. आपल्या काही पोरं होती ती स्वयंसेवक, मिलिटरी का झाली होती ते सारखीवाल्यांची माणसं लोटायला. ते पोरं घुसले ना दणात दणात पब्लिक थांबवायचे. ते डीसीपी बाजूला येऊन उभा राहिलं. ते म्हणतो यांना कसं काय एवढं लुटीचं, आमचे लोक बेजार झाले म्हणे, पूर्ण म्हण मग कपडे बघा म्हणे कसं भिजलोय. आणि यांना कसं, यांना ट्रेनिंग नाही काहीच नाही.
हे मराठ्यांच्या पोरांच्या न्यायाच्या अंगातली धग होती, ती रोष होता, आम्हाला मिळाला पाहिजे. आणि त्या धगीत आणि त्यांच्या विचारात ते लोक सुद्धा इतके बाजूला सारत होते की ते सारलेले बघून सरकारला वाटायचं आपल्या पोलिसांना पब्लिक फाकत नाही, त्यांना पब्लिक फाकती. आणि हे दोन शिंदे आले, 5-50 लाख घुसले. आणि हे जर सगळेच असे असले तर समुद्रातले सगळे दगड उचलून न्यायचे इथे. म्हणून त्यांनी ते त्यांच्या डोक्यात आलं, हे नवी मुंबईतच विषय मिटलेला बरा, हे जर पुढे आले तर अवघड खेळ आहे. तरी पुढे गेलेच. चला, मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आपल्या मराठा समाजासाठी मोठा कायदा पारित झालाय, 5-7 विषय झाले, गुन्हे मागे घेण्याचाही झाला. शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यात काम करणार आहे, तिची मुदत वाढ सुद्धा घेतली आणि मोफत शिक्षणाचं सुद्धा मुलींसाठी सध्याचं ते झालंय. आता ते 15 दिवसांनी पुन्हा त्याचा दुरुस्ती करावं लागणार आहे, कारण ते शासन निर्णय झाला आहे. शासन निर्णयाला 15 दिवसांनी पुन्हा दुरुस्ती करावं लागते. मुलांसाठी सुद्धा मोफत शिक्षणाची प्युरिफिकेशनचा निकाल सुद्धा देण्याच्या बाबतचे एकत्र सगळे दिले.
हो माझं.
जवळपास 7 ते 9 निर्णय झाले. नुसते इथून मुंबईला गेल्यामुळं, इथं बसल्यामुळं राज्यावर दबाव राहिला आणि दबाव राहिल्यामुळे सगळे कामं झाले. आता उद्या 12 वाजता मात्र आपण सगळे या, उद्याचा निर्णय सगळा घ्यायचा आहे. मीडियाच्या बांधवांना विनंती, उद्या या, काय होतं बघू उद्या. चल, धन्यवाद. जय शिवराय. तुमचं काय आहे?